मंडळी, जय जवान जय किसान. आजचा व्हिडिओ यासाठी आहे की आता पुढची मैदानं कुठली कुठली मैदानं आहेत आणि त्या मैदानाचं नोंदणी संदर्भात काय आहे हे अपडेट घेऊन आलेलो आहे. फार महत्त्वाची अपडेट आहे. जे सोन्या 50-50 केसरी उद्याचंच मैदान आहे, ते मैदान जे होणार होतं त्या मैदानाची नोंद 100% पूर्ण झालेली आहे आणि इथून पुढं नोंद घेतली जाणार नाही. कालपासूनच मेसेज आपण बघू शकताय की सर्व ठिकाणी मेसेज फिरतोय, नोंद कोणत्याही पद्धतीने घेतली जाणार नाही. आणि सर्वात खास विशेष म्हणजे या मैदानाला बकासूर आणि सोन्या, मोठा सोन्या 50-50 पाठीमागं आपण टाकला होता फोटो, तर अनेकांनी कमेंट केले की बैल पळायचा बंद झाला, असं झालं तसं झालं. परंतु डॉक्टरांना सांगितलेलं की एखादा फेरा काढला तर किंवा काय नाही, बैल व्यायामात राहतो, म्हणून बकासूर आणि सोन्याचा फेरा आपल्याला या दहिवडीच्या मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. आणि बैल त्या ठिकाणी गोट्यावरती उतरलेला सुद्धा आहे राहुल गोरे यांच्या या ठिकाणं. त्यामुळं आपल्याला उद्याच्याला या मैदानात फेरासुद्धा बघायला गावल. आणि नोंद पूर्ण झालेली आहे, कुणी आयोजकांना फोन करू नका, 100% नोंद कंप्लीट झालेली आहे असं आपले दहिवडी तालुक्याचे अध्यक्ष फडतरे यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं मैदान जे खटावचं मैदान ओपन आणि आदत असं मैदान होतं, ते दिनांक 30 आणि 31ला आदत, 30ला ओपन असं मैदान आहे खटावचं. बुरकवडी फाटीला हे मैदान आहे मित्रांनो. आणि हे मैदान 100% होणार आहे. आणि या मैदानाची नोंदणी चालू झालेली आहे. आपण स्क्रीनवरती त्यांचा नंबरसुद्धा टाकणार आहोत. नोंदणी लवकरात लवकर करून घ्या. ओपनची वेगळी आणि आदतची वेगळी असं नंबर दिलेलं आहे. आयोजकांना आपल्याला पॅम्पलेट पाठवलं होतं, त्या आधारे हा आपण व्हिडिओ बनवत आहोत. खटावची सुद्धा नोंद चालू झालेली आहे. ओपनला वेगळी, आदतला वेगळी, आपण नोंद करून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पावसाळा चालू आहे. आता मी स्वतः ड्युटीवरती आपत्ती व्यवस्थापन म्हणजे पूर किंवा असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचं आपत्ती आता पावसामुळे उद्भवू लागलेले आहेत. महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. यातून वाचण्यासाठी थोड्याफार उपाययोजना आहेत त्यासुद्धा सांगतो, कारण माझं त्या पद्धतीचं कोर्स झालेलं आहे. हा व्हिडिओमध्ये वेगळा भाग मांडतोय. आम्ही रोज ड्युटीवरती बघतोय कोण वाहून जातंय किंवा काय होतंय, धबधब्यात पडतंय. मित्रांनो, पाणी जर तुम्ही पुलाचं दगड असतील त्या दगडाच्या वरून जात असेल तर आपण त्या नदीपात्रात किंवा ओढ्यात आपण जायचं नाही, कारण ते आपल्यासाठी धोक्याचं असू शकतं. दुसरी गोष्ट, आता छोटे छोटे ओढे आहेत, त्या ओढ्यांना सुद्धा जास्त पाणी येऊ लागलेलं आहे. पाण्यात शिरू नका. शक्यतो जास्त पाऊस असल्यामुळं घरातून बाहेर पडू नका. आजच्या तारखेला शाळेनं सुद्धा सुट्टी दिलेली आहे.
त्यामुळं जास्त घरातून शक्य असेल तर बाहेर पडू नका. जर फार महत्त्वाचं काम असेल, दवाखाना किंवा अशा प्रकारे आपण कोरोनात घरात बसलो होतो त्या पद्धतीनं आपण घरात बसा. अनेक ठिकाणी उत्साही बघा, आता मी काल दुटीला गेलो होतो, काही ठिकाणी खेकडे मासे पकडायला लोक जातात, पुरात पाय घसरला पडला गेला मस्त तुम्हाला. आणि आम्ही म्हटलं की जाऊ नका तर काय म्हणतात की आम्हाला पोहायला येतं, हे होतं. अहो, नदी पाणी निसर्ग याच्या पुढं कुणाचं काय चालत नाही. आपण आपल्या जीवाचा अतिउत्साहीपणा काही ठिकाणं बघा, आता STचा व्हिडिओ व्हायरल झालेला दिसतोय की ST पुरातून घालतो, परंतु टायरामध्ये मित्रांनो तुमची गाडी किती बी हेवी असली, थार जरी असली तरी तुमच्या टायरामध्ये हवा असती आणि त्या हवेमुळं ती टायरं गाडी अलगद उचलून फेकली जाते. त्यामुळं पाण्यात नो एक्सक्यूज. काही ठिकाणं बघा पूल असतो आणि पुलावरती आपल्याला वाटतं थोडंच पाणी, परंतु रात्रभर पूर येऊन त्या पुलाला खड्डा पडलेला असू शकतो, त्या खड्ड्यात तुमचं चाक अडकू शकतं, गाडी पलटी होऊ शकते. त्यामुळं कुणीही पुलावरनं का कुठं गेलो नाही 4 दिवस तर काही फरक पडणार नाही. तुम्ही पाण्यात पुरात अजिबात फोर व्हीलर घालू नका. तुम्ही म्हणसाल JCB पोकलेनसारख्या वस्तू वाहून जातात, मग तुमचं तर टू व्हीलर फोर व्हीलरचा काही विषय नाही. आणि अतिउत्साही बघा, या पुरात कोण मरतंय, आम्ही रोज ड्युटीला आहे, बंदोबस्तला आहे, डोळ्यानं बघतोय, सांगून सुद्धा लोक ऐकत नाही. या पुरात कोण मरतंय तर अतिउत्साही लोक मरतायत. बळच जाणे त्या पुरात आपण डेअरिंगबाज आहे किंवा आपल्याकडं आपण फार हुशार आहे म्हणून त्यात गाडी घालायची, गाडी त्यातनं बाहेर काढायची, एकानं काढली की दुसरा घालतो, तिसरा घालतो आणि त्यातला एक जीवाला मुकायला लागतो. नदी, पाऊस, अग्नी, निसर्ग याच्या पुढं कुणाचंही काही चालू शकत नाही. त्यामुळं आपण सर्वांनी मित्रांनो काळजी घ्यायची, घरात बसायचंय. हा व्हिडिओ यासाठीच होता. आणि सर्वात महत्त्वाचं की आम्ही आता रोजच्या रोज ड्युटीवरती आहे, अनेक घटना घडतात, त्यामुळं तुम्ही अशा ठिकाणं जाऊच नका. एक माझ्या निसर्गाची नाळ या यूट्यूब चॅनलतर्फे विनंती आणि प्रशासनातर्फे सुद्धा विनंती आहे की आपण जास्तीत जास्त करून घरात बसा. आणि त्याचबरोबर मित्रांनो अनेक आता वरती बघा महाबळेश्वर असेल किंवा वरच्या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये जास्त पाऊस झाला की पाणी धरणामध्ये येतात, धरणं भरली जातात. आपल्याला काय वाटतं बघा कधी कधी, आता मी आमच्या घरापाशी पाऊस उघडलेला आहे, लोकांना काय वाटतं पाऊस उघडला आहे, परंतु वरच्या भागामध्ये जो डोंगर भाग असतो त्या डोंगर भागात किंवा सह्याद्री पर्वतरांगेमध्ये पाऊस पडत असतो, त्या पावसामुळं धरणामध्ये पाणी येतं, धरणं फुल भरली की पाणी नदीला सोडलं जातं. रात्रीच काल कृष्णा नदी असेल, वेण्णा नदी असेल, सातारा जिल्ह्यातील या नद्यांना पाणी सोडलेलं आहे आणि अतिशय पूरजन्य परिस्थिती होऊ लागलेली, कोल्हापूर असेल, कराड असेल, या ठिकाणी धोक्याची परिस्थिती निर्माण होऊ लागलेली आहे. तुम्ही म्हणसाल की आपल्या इकडं पाऊस पडत नाही, बाहेर पडावं, परंतु नद्यांना पाणी, नदीच्या कडेचे जी गावं आहेत त्यांना सतर्क राहावं. नद्यांना पाणी वाढू लागलेले आहे, कधीही पाण्याचा लोट येतो, कारण धरणातून एकदम पाणी सोडलं जातं.
आपण सर्वांनी याची खबरदारी घ्यावी एवढंच मला सांगायचं. थांबतो. जय जवान, जय किसान.